उगवण क्षमता बी अ, चांगल्या प्रकारे आहे.
आणि साधारणतः साईज काय झालेली, किती ग्रॅमच्या आसपास आहे?
साईज साधारण अ, अडीचशे तीनशे ग्राम अ,
अडीचशे तीनशे ग्रॅमच्या आसपास साईज आहे.
आसपास साईज आहे. मी इच्छितो की ही व्हरायटी एफ सातशे आठ ही रोग प्रतिकारशक्ती जी चांगली आहे. माझे नाव निलेश हरिदास रणदिवे, राहणार रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव पन्नास बारा त्र्याहत्तर सत्तावन्न. आपण यशोदा कंपनीचं सातशे आठ अ, ही व्हरायटी आणली होती, एफ सातशे आठ.
सातशे.
उ- उगवण क्षमता बी अ, चांगल्या प्रकारे आहे.
आणि साधारणतः साईज काय झालेली, किती ग्रॅमच्या आसपास आहे?
साईज साधारण अ, अडीचशे तीनशे ग्राम अ,
अडीचशे तीनशे ग्रॅमच्या आसपास साईज आहे.
आसपास साईज आहे.
आणि कलर कसा वाटतो तुम्हाला?
कलर बी चांगल्या प्रतीचा आहे. दरवर्षी आम्ही घरचे बियाण्याचं करायचो. यंदा एफ सातशे आठ ही व्हरायटी लावल्यानंतर आम्हाला थोडा बदल जाणवला.
आणि उत्पन्नात काय फरक जाणवतो तुम्हाला मागच्या वर्षीपेक्षा?
उत्पन्नात बी मागच्या वर्षीपेक्षा बी फरक ब आहे.
साधारणतः किती प- टक्क्यांनी फरक जाणवतो मग?
साधारण तर वीस ते पंचवीस टक्क्यांनी फरक जाणवतो.
फरक जाणवतो.
आम्ही तर शेतकऱ्यांना बी सांगू इच्छितो की ही व्हरायटी एफ सातशे आठ ही रोग प्रतिकारशक्ती जी चांगली आहे आणि आपल्या भागात चांगल्या प्रकारचे उत्पन्न देण्यासाठी चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. धन्यवाद.
नमस्ते.